बीडमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. बहुचर्चित santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी walmik karad याच्या नावावर एक नवीन ट्विस्ट समोर आलाय. सोशल मीडियावर एक बॅनर व्हायरल झालाय, ज्यात फुल न फुलाची पाकळी दान करून मदत करा, तेव्हाच अण्णा आपल्यामध्ये एक दिवस येतील, थोडीशी मदत अण्णासाठी आपल्या स्वाभिमानासाठी या आशयाचं ते बॅनर आहे, ज्यामध्ये फोन पेचा स्कॅनर सुद्धा जोडलेला आहे. या बातमीमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली, कारण आरोपी walmik karad आणि त्याच्याशी संबंधित व्यक्ती या प्रकारच्या प्रकारांमध्ये आर्थिक मदतीसाठी आक्रमक पद्धतीनं लोकांना आकर्षित करत आहेत. विशेष म्हणजे आरोपीच्या नावावर अशी मागणी केली जात आहे, ज्यामुळे अनेक प्रश्न सुद्धा निर्माण होत आहेत. या बॅनरवरून आणि एक स्कॅनरच्या वापरामुळे आर्थिक मदतीचा गैरवापर आणि राजकीय दबाव अशा गोष्टी सुद्धा उघडकीस येत आहेत. अनेकांनी यावर प्रश्न विचारले आहेत आणि या प्रकारामुळे खूप मोठी चर्चा सुरू झाली आहे. सविस्तर प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. santosh deshmukh खून प्रकारामध्ये मुख्य आरोपी walmik karad याच्या नावावर सोशल मीडियावर आर्थिक निधी गोळा करण्यासाठी बॅनर व्हायरल होत आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे या बॅनरमध्ये मुंडे बंधू भगिनींचा फोटो सुद्धा लावण्यात आलाय, ज्यामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या बॅनरवर संदेश सुद्धा लिहिण्यात आला आहे, फुल न फुलाची पाकळी दान करून मदत करा आणि तेव्हाच अण्णा आपल्यामध्ये एक दिवस येतील, थोडीशी मदत आपल्या अण्णासाठी आणि स्वाभिमानासाठी या आशयाचे ते बॅनर लोकांना आर्थिक मदतीसाठी आकर्षित करतायत. यासोबतच बॅनरवर फोन पेचा स्कॅनर सुद्धा लावण्यात आलाय, ज्यामुळे लोकांना मोबाईल पद्धतीने मदत करण्यास प्रवृत्त करण्यात येते. बरं, या बॅनरवर जो स्कॅनर दिला गेलाय तो sandeep tandale याचा आहे. या प्रकारामुळे राजकीय वर्तुळात आणि समाजात गोंधळ उडालाय, कारण संबंधित व्यक्तीच्या नावावर असे आर्थिक मदतीचे प्रकार सुरू असल्यामुळे लोकांना अनेक प्रश्न पडले. विशेषतः मुंडे बंधू भगिनींच्या फोटोचा समावेश आणि त्यांचा संदर्भ देत असलेली मदतीची मागणी नेमकी कोणत्या हेतूसाठी आहे हेही अद्याप अस्पष्ट आहे. walmik karad संघटना मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसेच सोशल मीडियावर अण्णाचे नाव आणि चेहरा कायम दिसत राहावा यासाठी आपले आर्थिक सहाय्य अत्यावश्यक आहे या आशयानं निधी गोळा करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि यामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात आणखीनच गोंधळ निर्माण झालाय. अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेत की walmik karad आणि त्याच्या नावावर निधी गोळा करण्याचा हा प्रकार नेमका आहे तरी काय, याचा उद्देश काय, या प्रकरणात sandeep tandale याचा काय रोल आहे आणि ही स्थिती पॉलिटिकल दबाव आणि आर्थिक गैरवापर यांसारख्या शक्यता विचारात घेत अनेकांच्या चर्चेचा विषय बनली आहे. बरं, ज्याच्या नावाचा स्कॅनर बॅनरवर देण्यात आला आहे त्या व्यक्तीचा रेकॉर्ड सुद्धा काही चांगला नाहीये. संदीप गोरख तांदळे हा व्यक्ती पूर्वीपासूनच वादात अडकलेला आहे आणि त्याच्या वर्तमानामुळे तो अजूनच एक चर्चेचा विषय बनलाय. याआधी सुद्धा आमदार suresh dhas, आमदार jitendra awhad आणि vijay singh bangar यांना तांदळेनं व्हिडिओच्या माध्यमातून धमक्या दिल्या होत्या आणि या धमक्या त्याच्या वर्तनाच्या तणावपूर्ण प्रवृत्तीला अधोरेखित करतात.
तसंच एक अन्य महत्वाची घटना म्हणजे सावरगाव येथील भगवान भक्ती गडावरील pankaja munde यांच्या दसऱ्याच्या मेळाव्यात याच संदीप तांदळेनं आरोपी वाल्मिक कराडचा फोटो झळकवला होता. ही घटना राजकीय वर्तुळात गदारोळ निर्माण करणारी ठरली, कारण तांदळेनं ह्या प्रकारे एका आरोपीला खुलेआम समर्थन दिलं होतं. अशा पार्श्वभूमीवर वाल्मिक कराडच्या नावावर आधारित आर्थिक निधी संकलनाची मोहीम पुन्हा चर्चेचा विषय बनली आहे. विशेष म्हणजे तांदळे आणि कराड याच्या संबंधामुळे लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की या प्रकारच्या निधी संकलनाची मागणी किती प्रमाणात आहे आणि याचा उपयोग नेमका कसा होईल. आता भगवान भक्तिगड ट्रस्ट कडून या घटनेची तीव्र नाराजी सुद्धा व्यक्त करण्यात आली आहे, कारण sandeep tandale याच्या वर्तनामुळे आणि walmik karad याच्या नावावरून होणाऱ्या निधी संकलनाच्या मोहिमेनं ट्रस्टच्या प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ट्रस्टनं या प्रकारच्या संदर्भात गंभीर टीका सुद्धा केली आणि बॅनर तयार करणाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. त्यांना योग्य तपास आणि संबंधित व्यक्तीच्या विरोधात कडक कारवाई केली जावी असं सुद्धा सांगण्यात आलंय. या प्रकरणी अमळनेर पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी या बॅनरच्या मूळ स्रोताचा शोध घेण्यास सुद्धा सुरुवात केली आहे. म्हणजेच हे बॅनर कोणत्या व्यक्तीनं आणि कोणत्या उद्देशानं तयार केलंय याची सखोल तपासणी सुद्धा आता सुरू झाली आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या बॅनरच्या माध्यमातून एक मोठा सामाजिक आणि राजकीय वाद पेटलेला पाहायला मिळतोय. या प्रकरणाच्या तपासामुळे सामाजिक आणि राजकीय दबाव आणि आर्थिक गैरवापर याविषयी अधिक माहिती मिळवण्याची शक्यता आहे आणि तपासाच्या नंतर काही गंभीर निष्कर्ष सुद्धा उघड होऊ शकतात. तसेच या बॅनरवर pankaja munde आणि dhananjay munde हे दोघं झळकल्यामुळे या गोष्टीला खूप वेगळं वळण मिळत असून यावर अजूनही pankaja munde किंवा dhananjay munde यांच्याकडून यावर काहीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. त्यामुळे त्यांचा पण या गोष्टीला छुपा पाठिंबा आहे का असा प्रश्न सुद्धा आता विचारला जातोय. तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.